नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी स्टेनोग्राफर अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक नवीन स्टेनोग्राफर व काही इतर पदांची जाहिरात पाहणार आहोत. मित्रांनो, जे विद्यार्थी स्टेनोग्राफर ज्यांचं झालेलं आहे, मग ते मराठी असो किंवा इंग्रजी असो, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला ही जाहिरात पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या telegram चॅनलचे लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून telegram चॅनल Join करून तुम्ही ही जाहिरात बघू शकता. मित्रांनो, आपण आपल्या दिग्विजय स्टेनोग्राफर अकॅडमी या ऑनलाईन ॲपवर आगामी काळात होणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी स्पेशली स्टेनोग्राफर मराठी इंग्रजी विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आणि या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, केवळ एकशे नव्याण्णव रुपये ही त्याची फीस असेल आणि यामध्येच टेस्ट सोबतच आम्ही तुम्हाला मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, जी के, जी केमध्ये मग इतिहास, भूगोल, राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा, महाराष्ट्र लोक माहितीचा अधिकार अधिनियम, हे सर्व जे आहेत या विषयांचे तुम्हाला व्हिडिओ अतिशय निशुल्क पाहायला मिळतील. आणि ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट जरी Join केली नाही तरी काही कंटेंट हे फ्री ठेवलेले आहेत, त्याचा तुम्ही निश्चितरित्या आस्वाद घ्यावा. आगामी काळात समाज कल्याणची जी परीक्षा होणार आहे त्यासाठी सुद्धा उपयुक्त अशा काही फ्री टेस्ट ठेवलेले आहेत. त्यामुळे याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी दिग्विजय अकॅडमीची लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करून ॲप डाउनलोड करून तुम्ही फ्री कंटेंट सोडवू शकता. आणि जर तुम्हाला कंटेंट आवडलं तर तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट सिरीज Join करावी. मित्रांनो, महाराष्ट्रातील स्टेनोग्राफर पदभरतीविषयी लेटेस्ट जाहिरातीविषयी अपडेट देणारं एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir. त्यामुळे जर तुम्ही चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर आता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. आपल्या बघा जाहिरात तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. ज्या विद्यार्थ्यांचं मराठी किंवा इंग्रजी स्टेनो झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात असेल. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याची ही प्रामुख्याने काय आहे जाहिरात आहे. जिल्हाधिकारी गडचिरोली यांचे कार्यालय आस्थापन शाखा. तर हे जी वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मित्रांनो. आणि काय आहे म्हणजे स्टेनोग्राफर व्यतिरिक्त दुसरेसुद्धा पदं आहेत यामध्ये. मित्रांनो, पूर्वीच सांगतो की ही कंत्राटी भरती आहे, परंतु पगार चांगला आहे. रुपये तीस हजार एवढा यासाठी पगार आहे, म्हणजे दिवसाला हजार रुपये रोज आहे तुम्हाला. आणि तुम्ही हे करत करत आगामी सरळ सेवेची तयारी देखील करू शकता. जो विद्यार्थी पात्र असेल तो विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकता. गडचिरोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी नवीन संकल्पनांना प्रोत्साहित करण्याकरिता जिल्हा स्तरावरील सर्व विभाग, संस्था यांच्या समन्वय साधून नवीन संकल्पनांचा शोध घेऊन जिल्ह्याच्या आर्थिक विकासास चालना देण्यासाठी जिल्हा परिवर्तन समिती, डिस्ट्रिक्ट ट्रान्सफॉर्मेशन कमिटीचे अंमलबजावणीसाठी सदस्य सचिवांना त्यांच्या कामात तांत्रिक, संगणकीय इत्यादी बाबीमध्ये सर्वतोपरी सहाय्य करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात सल्लागार संगणकीय सहाय्यकाची नियुक्तीकरिता जिल्हा स्तरावर चार सल्लागार पदे जिल्हा स्तरावर जागा आहेत. मित्रांनो, तुम्हाला कुठे तालुक्याला जायचं नाही. एक पद लघुलेखक असे एकूण पाच पदे तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावर करार पद्धतीने जिल्हा निवड समितीद्वारे मुलाखतीने भरावयाची आहेत. त्याकरिता इच्छुक उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर पदांकरता शैक्षणिक पात्रता व मानधन खालीलप्रमाणे राहील. तर बघा, पहिली पोस्ट जी आहे, एकूण चार पदे जे सल्लागारचे आहेत आणि एक पद आपलं लघु लेखक पदाचं आहे मित्रांनो, स्टेनोग्राफरचं आहे. पहिलं पद, name of the post technical officer, यासाठी first class B E B Tech किंवा M C A or equivalent degree in relevant discipline or post graduate in engineering technology in relevant discipline. म्हणजे या ठिकाणी ही बी ई बी टेक किंवा एम सी ए झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जाहिरात आहे मित्रांनो, म पद आहे हे टेक्निकल ऑफिसर. त्यानंतर दुसरं पद जे आहे ते एकल सेंटर जे आहे, एकल सेंटर नोडल ऑफिसर एकल सेंटर गडचिरोली हे एक पद आहे. त्याला master degree in the field of community engagement, social work or any other relevant discipline, यासाठी एम एस डब्ल्यू जे आहे ते या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. तिसरं तिसरी जी पोस्ट आहे ती name of the post agriculture specialist, first class M S C agriculture environment biodiversity or equivalent degree in relevant discipline. यासाठी एम एस सी ॲग्री लागेल किंवा एन्व्हायरमेंटमध्ये तुमचं एम एस सी असलं पाहिजे किंवा बायोडायव्हर्सिटीमध्ये तुमचं एम एस सी असलं पाहिजे, यासाठी एक पद. आणि चौथं पद, name of the post development specialist, first class B E B Tech किंवा M B A or equivalent degree in relevant discipline. Okay, तर या, या ठिकाणी एम बी ए किंवा बी ई बी टेक हे लागणार आहे, याचं देखील एक पद आहे. आपलं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे stenographer. Name of the post steno, पदाची संख्या एकच आहे मित्रांनो, एकच जागा आहे. काय लागणार आहे यासाठी? तर first class graduate in any faculty In relevant discipline. म्हणजे तुम्ही कुठल्याही शाखेत B A, B Com, B S C किंवा अदर कुठलीही काय झालं पाहिजे, तुमची पदवी उत्तीर्ण तुम्ही असला पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय, तर या ठिकाणी बघा, candidate must possess a typing speed of one twenty W P M in Marathi. म्हणजे या ठिकाणी तुमचं जे आहे एकशे वीस स्टेनोग्राफरचं काय पाहिजे, प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला मित्रांनो. टायपिंग तुमचं कोणतंही असू द्या, थर्टी फोर्टी, ॲक्च्युअलमध्ये फोर्टी झाल्याशिवाय तुम्हाला वन ट्वेंटीचा फॉर्मच नाही भरता येत स्टेनोग्राफरचा आपल्या जे सी सी बोर्डामध्ये. त्यामुळे एकशे वीसचं तुमच्याकडे मराठी असलं पाहिजे आणि and eighty W P M in English with minimum three years of work experience in government organization. तर या ठिकाणी एकशे वीस मराठी टायपिंगचं प्रमाणपत्र आणि ऐंशी इंग्रजीचं टायपिंगचं प्रमाणपत्र पाहिजे. आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं, तीन वर्षाचा तुमच्याकडे काय असला पाहिजे, अनुभव असला पाहिजे मित्रांनो. आता ज्यांच्याकडे अनुभव नाही ते म्हणतील, बुवा आम्ही पण कसं फॉर्म भरावं, आपल्याकडे अनुभवच नाही. फॉर्म भरायला काय जाते, जर त्यांना अनुभवधारक विद्यार्थीच मिळाला नाही तर ते आपला विचार करतील ना त्या ठिकाणी. तुम्हाला फक्त चंद्रपूरला सॉरी गडचिरोलीत जाऊन काय त्या ठिकाणी जी काय तुमची मुलाखत वगैरे होईल ती तुम्हाला अटेंड करावी लागेल. आणि नाही जरी सिलेक्शन झालं तर जी मुलाखत घेतल्या गेलेली आहे त्या मुलाखतीचा फायदा भविष्यात ज्या काही तुम्ही परीक्षा देणार आहात त्या परीक्षेला होईलच ना. किमान गडचिरोलीमध्ये जे कोणी विद्यार्थी असतील स्टेनोग्राफरचे किंवा आसपासच्या परिसरातील, त्यांनी तरी हा अर्ज आवर्जून भरावा, कारण पगार खूप चांगल्या प्रकारचा आहे. तर लि लिव्हिंग स्टायफंड ऑफ बाकीचे जे पद आहेत एक ते चार पदासाठी रुपये पन्नास हजार fifteen thousand per month for our first to fourth न नंबर पोस्ट. एक ते चार पदासाठी पन्नास हजार रुपये पगार आहे. आणि आपलं जे स्टेनोग्राफरचं पद आहे यासाठी तीस हजार रुपये पगार आहे मित्रांनो. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे पगार आहे आणि अकरा महिन्याचा तुमचा हा करार असेल, हा नंतर देखील वाढू शकतो पुढे चालून. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली येथील आवक जावक शाखेत शैक्षणिक कागदपत्रासह अर्ज दाखल करावे. शासकीय सुट्टीचे दिवशी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवाराचे अर्ज स्वीकारण्यात येतील. म्हणजे शासकीय सुट्टीच्या दिवशी देखील तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. अर्ज छाननी दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस नंतर मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर व या कार्यालयाच्या W W W dot Gadchiroli dot N I C dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल व मुलाखतीचा दिनांक प्रसिद्ध करण्यात येईल.
तर अशा प्रकारची ही आपली एक जाहिरात होती मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांकडे मराठी एकशे वीस आणि इंग्रजी ऐंशीचं प्रमाणपत्र आहे आणि ज्यांच्याकडे एक वर्ष किंवा सहा महिने, दोन वर्ष, तीन वर्षाचा अनुभव असेल ते देखील विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. याला कुठलेही तुम्हाला शुल्क वगैरे आकारलेलं नाही. या ठिकाणी जो फॉर्म आहे तो फॉर्मसुद्धा या त्यांनी दिलेला आहे, तो फॉर्म भरायचा आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म द्यावा लागेल मित्रांनो प्रत्यक्षात. आणि कधी इंटरव्ह्यूला बोलवतील ते तुम्हाला फोनसुद्धा करतील. नाहीच तर गडचिरोलीची जी एन आय सी साईट आहे जिल्हाधिकारी कार्यालयाची, तुम्ही ती बघू शकता. तीन मार्चच्या नंतर जे आहे ती मुलाखत होईल. इच्छुक किंवा गरजू विद्यार्थ्यांनी निश्चित हा फॉर्म भरावा मित्रांनो. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवा स्टेनोग्राफर पदभरती आणि इतर भरतीच्या जाहिराती व अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. Thank you.